तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर मला बनवायची आहे आज खिचडी, कारण की आज आहे माझा सोमवारचा उपवास. तर त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतले आणि नंतर बटाटे कुकरला लावलेले आहेत. म्हटलं चला बटाटे उकडून घेऊया आणि नंतर मग बटाटे उकडून घेतले, ते सोलून पण घेतले आणि नंतर म्हटलं चला मी आता चहा पिते. तर मग मी चहा बनवला माझ्यासाठी आणि मग मी चहा पिले. म्हटलं चला उपवास आहे तर चहा पिऊन घेऊया. आणि मग नंतर चहा पिल्यानंतर म्हटलं चला आता खिचडी परतून घेऊया. मग मस्तपैकी खिचडी खायला मग मी तेल, बटाटा, मिरची ते काढलेलंच होतं आधी मिक्सरमधून आणि मग मी मस्तपैकी खिचडी परतून घेतलेली आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि खूप छान खिचडी झालेली आहे. मग आम्ही आज चाललेलो आहोत फिरायला, तर खूप सारी शॉपिंग करायची होती आम्हाला. तर वहिनी भैया आम्ही सगळं चाललेलो आहोत आणि नंतर मग मी आम्ही फिरलोत सगळे. तर वहिनीसाठी साडी पण घ्यायची होती आणि नंतर मग आम्ही जेवायला गेलो हॉटेलमध्ये भैयासोबत. वहिनीसोबत असले की खूप सारी मज्जा असते. मग आम्ही जेवलो मस्तपैकी, थाळी पोटभर खाल्लं, सोमवार सोडलं आम्ही आणि नंतर मग आलो. मग खूप थोडीशी शॉपिंग केली, मला पण ड्रेस घेतला आणि नंतर मग आम्ही सगळे घरी आलोत. आणि अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर सगळ्यांनी खूप पहा, खूप सारं प्रेम द्या आणि असंच प्रेम कायम असू द्या. व्हिडिओ पहा, शेअर पण करा, लाईक कमेंट पण द्या. धन्यवाद.